अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे श्रावण महिन्यातला चौथा सोमवार आणि आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आजच्या दिवशी काय करावं किंवा काय करू नये त्याची पूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, आपण एखाद्या वेळेस सगळं करतो, आपण आपल्या मनात जोगतं, आपण सगळं करतो, आपल्याला वाटतं आपलं सगळं झालं, पण काही गोष्टी अशा असतात की आपल्याकडून चुका होतात आणि मग त्याचा जो परिणाम आहे ते आपल्याला भोगावा लागतो. त्याच्यामुळं बारीक बारीक गोष्टी, एखादी गोष्ट सेवेमध्ये कमी पडली तरी हरकत नाही, पण चुका मात्र अजिबात नाही करायला पाहिजे. तर काय आज श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, तर बघा सगळ्यांना उपवास असतो. हा उपवास एकादशीसारखा धरायचा असतो. म्हणजे ह्या उपवासाला बघा, एकादशीला आपण भगर खातो, पण ह्या उपवासाला भगर वर्ज्य आहे, त्याच्यामुळे आपल्याला भगर चालत नाही खायला. तर तुम्हाला भगर खायला चालणार नाही, तुम्ही फराळाचं दुसरं काही पण खाऊ शकता. त्याच्यानंतर उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. बरेच जण संध्याकाळी श्रीकृष्णाचा जन्म झाल्यावर पण सोडतात. म्हणजे संध्याकाळी आपल्याला 12:39 श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आणि त्याच्यानंतर मग कोणी उपवास सोडतं. पण बघा, तुम्हाला जर त्यावेळेस तुमच्याकडे परंपरा असेल सोडायची तर तुम्ही सोडा, नसली तर तुम्ही दुसऱ्या दिवशी पण सोडू शकता, असं काही नाही. तर हे झालं उपवासाचं. त्याच्यानंतर आपण आज काय करावं बघा, आज श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे आणि इतका चांगला दिवस आहे. बघा, वर्षातून एकदा हा दिवस येतो. तो बघा, ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांनी नक्की आवर्जून मी तर सांगते, तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करा. खूप खूप अनुभव येईल तुम्हाला, नक्कीच तुमची काही ती इच्छा असेल ती पूर्ण होईल. तर ह्या दिवशी संध्याकाळी 12 वाजता आपल्याला जागरण करायचं आहे. जे काही श्रीकृष्णाची जे काही तुम्हाला गाणी येत असतील, भजनं येत असतील, सेवा येत असतील, मी तुम्हाला सांगितलं की मागच्या व्हिडिओमध्ये की गीतेमधला 15वा अध्याय, त्याच्यानंतर गीतेची 18 नावे, त्याची पण सेवा आपल्याला त्या दिवशी करायची आहे. त्याच्यानंतर आज श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. तुमच्याकडे गाय नसेल तर घरी तुम्ही आवर्जून गाय आणा. बघा, आपल्याला माहिती आहे की श्रीकृष्णाला गायी किती आवडायच्या, त्याच्यामुळे वासरू पिणारी गाय तुम्हाला घरी आणायची आहे. यथाशक्ती तुम्ही मातीची आणू शकता, तुम्ही पितळेची, तांब्याची पण आणू शकता, पण घरी गाय नक्की आणा. आणल्यावर तिची देवघरामध्ये प्राणप्रतिष्ठा करा. आजच्या संध्याकाळच्या सेवेमध्ये गाईला ठेवा. त्याच्यानंतर पूजेमध्ये आज म्हणजे चुकूनही कोणालाच ह्या गोष्टी द्यायच्या नाही. त्या म्हणजे कोणत्या, की दूध झालं, लोणी झालं, तूप झालं, त्याच्यानंतर माखन, माखन लोणी एकच आलं, म्हणजे आपण कोणाला द्यायचं नाही. कोणी आता तुमच्याकडे उसनं मागायला आलं की दे आम्हाला प्रसाद म्हणून आम्हाला पण पूजेमध्ये ठेवायचं, आपल्याला काय वाटतं बरं जाऊ दे, आपल्या घरी पण आपण पूजेमध्ये ठेवणार, त्यांच्या घरी पण ते पूजेमध्ये ठेवणार. पण हे अतिशय चुकीचं आहे. आपण आपल्या घरची वस्तू कोणाला द्यायची हे आजच्या दिवशी तरी देऊ नका. इतर वेळेस देणघेण केली तरी काही हरकत नाही, पण आजच्या दिवशी तुम्ही ह्या वस्तू कोणालाही द्यायच्या नाही. त्याच्यानंतर आज तुळस तोडू नये. बघा, तुळस ही लक्ष्मी आहे आणि आज श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. आपल्याला माहिती आहे की पूजेमध्ये त्याच्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवताना तुळस लागत असते, तुळशीपत्र लागतं, पण आजच्या दिवशी तुळस अजिबात तोडायची नाही. तुम्हाला जर तुम्ही विसरला असताना काल तोडून ठेवायची, पण आज तोडू नका. तुम्ही वाटलंच तर मार्केटमधून विकत आणा, पूजेमध्ये नंतर ती यूज करा, पण आज तुळशीला हात पण लावायचा नसतो. तुळशीलासुद्धा उपवास असतो, तुळशीसुद्धा हे श्रीकृष्ण जन्माष्टमीचं व्रत असतं, त्याच्यामुळं आज तुळस पण तोडायची नाही आहे. म्हणजे ह्या बारीक बारीक ज्या चुका आहेत ना त्या आपल्याकडून घडता कामा नये. बऱ्याच जणांना माहिती असतं, बऱ्याच जणांना माहिती पण नसतं. त्याच्यामुळे आपल्याला कसं राहतं की आपण निस्वार्थपणे आपण करत जातो कामं, पण मग ह्या चुका जर घडल्या ना मग ती सगळी जी काही मेहनत असते ती आपली वाया जात असते. त्याच्यामुळं अजिबात करायच्या नाही, तुळशीला हात पण लावायचा नाही. जेव्हा तुम्ही तुळशीची पूजा करता तेव्हा लांबून तुळशीची पूजा करा. त्याच्यानंतर तुळशीपाशी तुपाचा, गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा नक्की लावा. आज सकाळी लावा, त्याच्यानंतर संध्याकाळी पण लावा, पूजेच्या वेळेस पण लावा. तुळशीपाशी दिवा आवर्जून लावायचा आहे. जे काही आपली घरातली जी काही निगेटिव्हिटी असते, जी काही बाहेरची काही बाधा असते, जे घरातली जे काही वाईट जे दोष असतात ते घालवण्यासाठी तुमच्या तुळशी पशी किंवा तुम्ही याच्यापाशी तुमचा जो मेन दरवाजा आहे त्याच्यापाशी आपण तोरण बांधतो ना, तोरण बांधतो तेव्हा त्या तोरणापाशी एक छोटीशी तुळशीची दांडी तुम्ही अडकवायची आहे. तिथं पण अडकू शकता, त्याच्यानंतर दरवाजाच्या कोंडीला पण अडकू शकता, कुठे का होईन तुम्हाला दरवाजापाशी ती लावायची आहे. याने खूप फरक पडतो आपल्या घरामध्ये, त्याच्यामुळे नक्की तुम्ही लावा. आज उंबरठ्याला हळदीचं लेपन करा, छान उंबरठ्याची पूजा करा, रात्र 12 वाजेपर्यंत जागरण करा, त्याच्यानंतर दरवाजे हे उघडे ठेवा, जागरण करा आणि त्याच्यानंतर मग 12:39 श्रीकृष्णाचा जन्म साजरा करा. तर ह्या काही बारीक बारीक गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवून आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे, उपवास धरायचा आहे, सेवा करायची आहे, त्याच्यामुळे नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.